महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पुणे पोलिसांनी निलेश घायवळ आणि त्याच्या टोळीवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मकोका अंतर्गत कारवाई केली आहे. त्याच्याविरुद्ध अनेक गुन्हे दाखल असून तो सध्या परदेशात असल्याची माहिती आहे. पूर्वीच निलेश घायवळ विरुद्ध रेड कॉर्नर आणि ब्ल्यू कॉर्नर नोटीस जारी करण्यात आल्या आहेत. त्याचा पासपोर्ट रद्द करण्यात आला असून आता ट्रॅकिंग प्रक्रिया सुरू आहे. अशातच निलेश घायवळबाबत नवी माहिती समोर आली आहे. पुणे पोलिसांनी युके हाय कमिशनला पत्र लिहिले आहे. निलेश घायवळला परत भारतात पाठवावे असे पत्रात पोलिसांनी नमूद केले आहे. युके हाय कमिशनकडून निलेश घायवळचा ट्रॅकिंग सुरू करण्यात आलं आहे. पोलिसांच्या माहितीनुसार घायवळ लवकरच भारतात परतणार असल्याचे आश्वासन त्यांना मिळाले आहे. गुंड निलेश घायवळ याच्यावर पुणे पोलिसांकडून आतापर्यंत वेगवेगळ्या गंभीर प्रकारचे 10 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलिसांकडून निलेशची आर्थिक बाजू कमकुवत करण्यासाठी शक्य तेवढे प्रयत्न सुरू आहेत. मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेला गुंड निलेश घायवळ सध्या परदेशात आहे. त्याने घायवळऐवजी गायवळ नावाचा वापर करत पासपोर्ट मिळवल्याचे यापूर्वीच पोलीस तपासात समोर आले आहे. त्याने घायवळऐवजी गायवळ असे नाव त्याने पारपत्र मिळवताना वापरले आहे. घायवळ याचे कोथरूडमधील शास्त्रीनगर भागात घर आहे. त्याचे घर आणि कार्यालयाची झडती कोथरूड पोलिसांनी नुकतीच घेतली होती. घरातून पोलिसांनी 2 काडतुसे, 4 पुंगळ्या जप्त केल्या. पोलिसांनी घायवळ याच्या घरातून धाराशिव, पुणे, मुळशी, जामखेड येथील जमिनीसंदर्भातील खरेदी खत, साठेखतासह अन्य कागदपत्रे तसेच 10 तोळे सोन्याचे दागिने पोलिसांनी जप्त केले आहेत. कोथरूड भागात नव्याने बांधण्यात आलेल्या एका इमारतीतील 10 सदनिका जबरदस्तीने बळकावल्याप्रकरणी घायवळ, त्याचा भाऊ सचिन याच्यासह 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल केल्यानंतर सचिन याचा ठावठिकाणा लागलेला नाही. त्याचा पोलिसांकडून शोध घेण्यात येत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.